मुंबईत माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. मुंबईतील एका नातवानं आजीला कचऱ्यात फेकल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. त्वचेचा कॅन्सर असल्यानं नातवानं आजीला कचऱ्यात फेकल्याची माहिती समोर येते. सध्या वृद्ध महिलेवर कूपर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार मुंबईतील आरे परिसरात एक वृद्ध महिला कचऱ्याच्या ढिगाऱ्यात टाकून गेल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर पोलिसांनी त्या वृद्ध महिलेची चौकशी केली असता हा सर्व प्रकार उघडकीस आला. यशोदा गायकवाड असं या महिलेचं नाव आहे. त्वचेचा कॅन्सर असलेल्या स्वतःच्याच आजीला नातवानं कचऱ्याच्या ढिगाऱ्यामध्ये फेकून तो निघून गेला होता. त्यानंतर ही धक्कादायक घटना समोर आली आहे. आपल्या आजीला त्वचेचा कॅन्सर असल्यानं उपचारासाठी पुरेसे पैसे नसल्यानं त्यांनी या वृद्ध महिलेला फेकून दिल्याची माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे या महिलेला पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर तिला उपचारासाठी रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र दोन रुग्णालयाकडून तिच्यावर उपचार करण्यास नकार दिला. त्यानंतर पोलिसांनी कूपर रुग्णालयाला विनंती केली. सध्या तिच्यावर कूपर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या वृद्ध महिलेची पोलिसांनी चौकशी केली असता तिने मालाडमधील एका घराचा पत्ता पोलिसांना दिलाय. पोलिसांनी त्या पत्त्यावर जाऊन शोधाशोध केली असता तिथे कुलूप असल्याचं समोर आलं. सध्या पोलीस त्या नातवाचा आणि कुटुंबाचा शोध घेत आहेत. मात्र अद्याप कोणतीही माहिती समोर आली नाही. मात्र यामुळे मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. या अमानवी कृत्यामुळे सर्वसामान्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे.